दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
स्पर्धात्मक युगात करिअरसाठी योग्य आणि आवडीचे क्षेत्र निवडा, आमदार वैभव नाईक. आमदार वैभव नाईक व युवासेना कुडाळच्या वतीने कुडाळ तालुक्यातील दोनशे पंचवीस गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. दहावी बारावी परीक्षेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मिळवलेले दैदिप्यमान यश कौतुकास्पद आहे. तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, तुम्हाला प्रोत्साहन मिळावे म्हणूनच हा गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आज सर्व क्षेत्रात स्पर्धा आहे. स्पर्धात्मक युगात करिअरसाठी योग्य आणि आवडीचे क्षेत्र निवडा. त्या क्षेत्रासाठी तुम्ही चांगली वेळ दिली पाहिजे. आपण बघितले तर आवडीच्या क्षेत्रात करिअर करणारे अधिक यशस्वी होतात. त्यामुळे करिअरचे दडपण राहत नाही. मात्र एखादे क्षेत्र निवडताना आपली क्षमता देखील तपासली पाहिजे, असे प्रतिपादन कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी रविवारी कुडाळ येथे व्यक्त केले. कुडाळ तालुक्यातील सर्व हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये दहावी बारावी परीक्षेत प्रथम तीन क्रमांक प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमदार वैभव नाईक व युवासेना कुडाळच्या वतीने महालक्ष्मी हॉल, कुडाळ येथे रविवारी संपन्न झाला. यावेळी दोनशे पंचवीस गुणवंतांना भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
किंवा राजकीय क्षेत्र असू दे, या सगळ्या क्षेत्रामध्ये आता स्पर्धा आहे. आणि जर आपल्याला स्पर्धेत टिकायचं असेल तर आपल्याला चांगलं मेहनत घेतली पाहिजे, आपल्याला चांगलं वेळ दिला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला केला तरच आपण या स्पर्धेत टिकू शकतो. म्हणजे नुसतं आता दहावी पास होऊन ग्रॅज्युएशन होऊन चालणार नाही, तर आपल्याला चांगलं त्यात उत्तीर्ण झालं पाहिजे आणि घवघवीत यश मिळालं पाहिजे, तरच आपण पुढे स्पर्धेत टिकू शकतो. आता खरं तर तुम्हाला दोन चार वर्षच अभ्यास करायचा आहे आणि हा जर आपण अभ्यास केला तर आपण स्पर्धेत टिकू शकतो. आज M P S C, U P S C हे आधी काही दहा पंधरा वर्ष कोणाला माहितीच नव्हते, परंतु आता हे माहिती व्हायला लागलंय. आज युट्यूबच्या माध्यमातून क्लासेस, ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत. आपल्याला अनेक क्लासेसना क्लासेसला आपल्याला सहज संपर्क साधता येतो. अनेक कॉलेजचे प्राध्यापक, प्रिन्सिपल तुमच्याकडे येतात. आज शासनाने सुद्धा पन्नास टक्के ओबीसी समाजाला पन्नास टक्के फी सवलत दिलेली आहे, त्यामध्ये आपण सगळेच मोडतो. शैक्षणिक कर्जाची सुद्धा सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे आता शिक्षणासाठी घेणं हे सुद्धा पालकांना सुद्धा आता थोडं खर्चिक असलं तरी त्यातनं सुद्धा आता सोयी झालेली आहे. शैक्षणिक कर्ज आज मुलांना मिळायला सोपं झालेलं आहे आणि त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. परंतु आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे ते क्षेत्र आपण घेतलं पाहिजे, नाहीतर दुसरं कोणतरी घेतं, दुसरं कोणतरी स्वप्न दाखवतं म्हणून ती स्वप्न कधी साकार होत नाही आणि ती स्वप्न कधी सत्यात पण उतरत नाही. म्हणून आपल्याला काय जमेल, आपल्या वडिलांची आणि आपली अपेक्षा काय हे बघून आपण खरं तर एखादं क्षेत्र निवडलं पाहिजे. आपल्याला माहिती असेल की आज अनेक पालक सुद्धा शेतकरी कुटुंबातले आहेत, काही जण छोटासा व्यवसाय करतात आणि मग विद्यार्थ्यांना वाटतं की आपला पालक असं करतात, आपण खरं तर त्यांच्यामुळे न्यूनगंड मिळतो. परंतु एक छोटंसं उदाहरण देतो. अमेरिकेचे राष्ट्रपती अब्राहम लिंकन हे खरं तर देशा जगामध्ये अमेरिकेला शक्तिशाली बनवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. परंतु त्यांची आई काय करायची, वडील त्यांच्या लहानपणीच गेले, पण आई त्यांचं गुराखीचं काम करायची. अब्राहम लिंकनला सांगायचे शाळेत गेल्यानंतर, तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही पालकांना विचारा. अब्राहम लिंकनची आई शिकलीच नव्हती. अब्राहम लिंकन एखादी एखादी अडचण विचारली तर आई सांगायची होती की पुन्हा वाच, नाही समजली तर आई मला समजलं, आई म्हणजे पुन्हा वाच, आणि पुन्हा पुन्हा वाचून अब्राहम लिंकनने स्वतःच्या अडचणी होत्या त्या सोडवल्या. त्यामुळे तुम्ही पण आपल्या अडचणी सोडवताना मार्गदर्शन आपल्याला मिळेलच, परंतु आपल्या अडचणी आपणच सोडवण्यासाठी शिकलं पाहिजे, तरच आपण यश घेऊ शकतो.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमित सामंत, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, नगराध्यक्षा अक्षता खटावकर, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोभाटे, काँग्रेस तालुकाध्यक्ष अभय शिरसाट, संतोष शिरसाट, प्राध्यापक मंदार सावंत, स्नेहा दळवी, योगेश धुरी, गंगाराम सडवेलकर, संदेश प्रभू, दीपक आंगणे, सई काळप, श्रेया गवंडे, श्रुती वर्दम, उदय मांजरेकर, राजू गवंडे, बाबी गुरव, गोट्या चव्हाण, संदीप माडेश्वर, गुरु गडकर, स्वप्नील शिंदे, दर्शन माडगुत, नितीन सावंत, अजित परब यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, कुडाळ तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक अजित परब यांनी केले. सूत्रसंचालन बबन बोभाटे यांनी केले. Number one Nirdhar news, Kudal.